जय महाराष्ट्र. तुम्हाला हिंदू नववर्षाच्या शुभेच्छा. पहिल्यांदा सकाळ सकाळी मी आलो चौकात गाडी घ्यायला. गाडी घेतल्या आणि सकरी करत घराकडे गेलो. बायकोला घेतलं. आता इथनं आम्हाला जायचं चांदकला. चांदकमध्ये आल्यानंतर पहिल्यांदा तर काम होतं आपल्याला गुढी उभरायचं. मोबाईलचा सेटअप लावला, बापूंना मदतीला घेतलं, मम्मीने तर सगळी तयारी करून ठेवलेली. गुढीसाठी एक नवीन साडी, लिंबाचा डाळा, वायवरून आणलेली गुढी, एक हार आणि तांब्या लावून गुढी आमची एकदम व्यवस्थित झाली आणि गुढी उभरायला आम्ही सुरुवात केली. आमच्या दादानं कळक एवढा मोठा आणला की ते चार जणांना पण आवरत नव्हता. कसा बसा कळक वर घेतला. गुढी एवढा आपल्याला लांब दिसती, काय विषयच नाही. गुढी उभरून म्हणलं जरा गावातून फिरून यावं, तर बघितलं तर गाडी पंक्चर. गाडीचा टायर खोलला, दुसऱ्या गाडीवर टाकलं आणि आमच्या गावातल्या गणेश ऑटोमोबाईल मध्ये पंक्चर काढला आणली. पाच मिनिटात आमच्या भावानं गाडीत पंक्चर काढून दिला. त्यानंतर डायरेक्ट घरला आला, टायर बिअर जोडला आणि दुपारी जरा आजीवर गप्पा मारत बसलो. दोन तीन महिन्यापासून बायको पैसे साठवती. गल्ला एकदम गज भरला. बायको म्हणले आज गल्ला फोडून टाकू. गल्ला फोडल्यानंतर बरेच पैसे दिसल्यानंतर बायको म्हणले आपण डीमार्टला खरेदी जाऊया. आता एवढे पैसे बघितल्यानंतर म्हणलं डीमार्ट अक्काच खरेदी करू आपण. आतमध्ये आल्यानंतर बायको तिची खरेदी करायला लागली आणि मी पहिल्यांदा आलो इथं सनस्क्रीन घ्यायला. ऊन लय लागत होतं, उन्हापासून म्हणलं जरा संरक्षण होईल. आज पहिल्यांदा बायको स्पॉन्सर करते म्हणल्यावर मी काय सुट्टी दिली नाही. दोन तीन टी शर्ट घेतले आणि गेलो घरला. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि जाता फॉलो करा.